आली रे आली सरपंच थाळी आली, आली रे आली चिकन रान थाळी आली. शिरूर तालुक्यात गाजत असलेले एक हॉटेल तुम्ही नक्कीच ऐकले असेल, ते म्हणजे आंबळे येथील म्हणजेच शिरूर चौफुला रोडवरील हाॅटेल रस्सा भाकरी येथील सरपंच थाळी सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. तेव्हा म्हटलं तुम्हाला शिरूरकरांना या थाळीविषयी अधिक माहिती तर मिळायलाच हवी. नुसती सरपंच थाळीच नव्हे तर चिकन रान थाळी, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, स्पेशल फिश थाळी यांसारख्या थाळ्यांचाही आस्वाद तुम्हाला इथे घेता येणार आहे. 1999 रुपयांची सरपंच थाळी म्हणजे गावरान पद्धतीने बनवलेला चुलीवरचा रस्सा, chicken soup, biryani, chicken leg piece, chicken kharda, chicken fry, fish fry, green salad, eggs, सुकट, सोलकढी, गुलाबजामुन, भाकरी यांसारख्या चविष्ट पदार्थांनी बनलेला गावरान मेवाच. तसेच 1299 रुपयांची चिकन रान थाळीतील गावरान चिकन रस्सा, rice, soup, chicken fry, chicken kharda, green salad, eggs, सुकट, भाकरी देखील तुम्हाला तृप्त केल्याशिवाय राहणार नाही.
कसं काय क्वालिटी?
खरोखर एक नंबर झाली क्वालिटी, अप्रतिम.
एक नंबर ना? रस्सा भाकर.
पोट म्हणा का, पोट भरलं पण मन नाही भरलं.
अरे बापरे.
असली क्वालिटी झालेली एकदम नाद भरी.